गोंदिया जिल्ह्यातील नक्षलग्रस्त व दुर्गम भागातील होतकरू विद्यार्थ्यांसाठी पोलीस प्रशासन आणि स्वयंसेवी संस्थांनी एकत्र येऊन हातभार लावला आहे. Lion Club of Nagpur Vision या नामांकित स्वयंसेवी संस्थेकडून अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गोठणगाव पोलीस मदत केंद्रात शैक्षणिक व क्रीडा साहित्याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमांतर्गत पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत रनिंग शूज व टी शर्ट देण्यात आले. तर आर्थिक अडचणीमुळे अभ्यासासाठी पुस्तके खरेदी न करू शकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिकेत स्पर्धा परीक्षांच्या पुस्तकांचा संच उपलब्ध करून देण्यात आला. या उपक्रमातून 50हून अधिक विद्यार्थी लाभान्वित झाले. यासोबतच गोठणगाव येथील आदिवासी विकास हायस्कूल व दीनदयाल उपाध्याय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. एकूण 42 विद्यार्थ्यांमधून 8 विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना बक्षिसे देण्यात आली. समाजाप्रती संवेदनशीलता दाखवत रेल्वे अपघातात आपला एक पाय गमावलेल्या प्रतीक गेडाम, ट्रान्सजेंडर यास रुपये 2100 रोख मदत करण्यात आली. या उपक्रमात lion club of Nagpur विझनचे Vice District Governor Doctor Arunji Chaturvedi, President Shri Ratnakar Chimote, District Coordinator Shri Avnikant Verma, Past President Shri Dhananjay Thombare यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. कार्यक्रम दादा लोरा पोलीस खिडकी योजनेच्या अनुषंगाने पार पडला. यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील, ठाणेदार मंगेश काळे यांचे मार्गदर्शन लाभले. अध्यक्षीय भाषणात उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील म्हणाले, नक्षलग्रस्त भागातील गरीब विद्यार्थ्यांना केवळ आर्थिक कारणामुळे स्पर्धा परीक्षेतून बाहेर पडावे लागू नये, यासाठी पोलीस प्रशासन व लॉयन क्लब सारख्या स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने सदैव तत्पर राहील. हा उपक्रम पोलीस मदत केंद्र गोठणगावचे प्रभारी पौनी गीते यांच्या पुढाकाराने तसेच जिल्हा पोलीस कर्मचारी, SRPF अधिकारी आणि अंमलदार यांच्या साहाय्याने यशस्वीरित्या पार पडला. गाव माझा न्यूजकरिता संतोष रोकडे, अर्जुनी मोर, गोंदिया.